मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून
आणि गोकुळचे नवनिर्वाचित चेअरमन, युवा नेते आदरणीय मुकुंद साहेब, मान्यवर मंडळींच्या शुभ हस्ते समस्त गडहिंग्लजकरांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पंचवीस हजार रुपयाचा चेक या ठिकाणी प्रदान केला जाणार मुश्रीफ साहेबांच्या हस्ते. त्यांची नावे या ठिकाणी पुकारली जात आहेत, त्यांनी ताबडतोब समोर यायचं आहे. चेक वाटप आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी.
चालू होती, असं वाटलं की लग्नाची मिरवणूक चालू झाल्या गुंडू पाटील. चांगल्या पद्धतीचं स्वागत गडहिंग्लज शहरवासियांनी या ठिकाणी केल्याबद्दल मी मनापासून गडहिंग्लज शहराचा ऋणी आहे. गोकुळ दूध संघ हा महाराष्ट्रात तर नाही तर देशामध्ये नावारूपाला आलेला दूध संघ आहे आणि एवढ्या मोठ्या दूध संघाची जबाबदारी सर्व जिल्ह्यातील नेते मंडळी आणि तुमच्या सर्व आशीर्वादामुळं ही माझ्यावर येऊन पडली. आम्ही गेल्या दोन महिन्यापूर्वी गडहिंग्लज तालुका असू दे, आजरा तालुका असू दे आणि चंदगड तालुक्याचा काही भाग, आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही सगळ्या डेअरींची माहिती घेतली, सगळ्या डेअरीला जाऊन भेटी दिल्या, त्यांच्या अडीअडचणी असतील त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यामुळे सतीश पाटील साहेब पण आमच्याबरोबर होते दौऱ्यात. बऱ्याचशा लोकांच्या अडीअडचणी अशा होत्या की जो आठवड्याचा रूट आहे डॉक्टरांचा, तिथं आमचे अनिलराव सुपरवायझर आहेत, की ते चालू करावा. आणि ज्या गोकुळ दूध संघाच्या विविध योजना आहेत, आता तुम्हाला माहीत असेल की गोकुळ दूध संघाच्या योजना म्हशीच्या, आपण जर नवीन म्हस घेणार असेल तर आपण चाळीस हजार रुपयेपर्यंत त्याला अनुदान देतोय. इन्शुरन्सची योजना तर असली प्रभावी आहे गोकुळची की त्यामध्ये आपलं कुटुंब, गोठा, घर त्यामुळे आपण सगळं समाविष्ट केलेलं आहे. आणि पंच्याहत्तर टक्के वाटा हा शेतकऱ्यांना द्यायचा आणि पंचवीस टक्के वाटा हा गोकुळ दूध संघ त्या ठिकाणी घालणार आहे. अशा पद्धतीच्या इन्शुरन्सच्या योजना आहेत. अनेक प्रभावी योजना आपण गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गावोगावी आपण दूध उत्पादक सभासदांना याचा फायदा व्हावा यासाठी आपण राबवत असतो. आणि या योजनेच्या माध्यमातून म्हशीचं दूध वाढलं पाहिजे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून अण्णासाहेब पाटील महामंडळामार्फत आपण बिनव्याजी कर्ज या म्हशीला आपण त्या ठिकाणी देतोय. एक म्हस घेणार असेल किंवा दहा म्हशी घेणार असेल तर हे सगळं बिनव्याजी कर्ज अण्णासाहेब महापाटील अण्णासाहेब पाटील महामंडळामार्फत आपण देतोय. त्याचाही लाभ दूध उत्पादक सभासदांनी या ठिकाणी घ्यावा आणि गोकुळचं दूध हे कसं वाढवावं, म्हशीचं दूध कसं वाढता येईल या ठिकाणी आपण सर्वांनी प्रयत्न करावे. त्यासाठी गोकुळ दूध संघ तुमच्या तमाम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीमागं आणि आम्ही सर्व नेते मंडळी तुमच्या पाठीमागं आम्ही हिमालयासारखं उभा आहे. तुम्हाला कुठेही अडचण आली तर गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून ती अडचण सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आता या ठिकाणी बऱ्याच दिवसाची मागणी होती की गोकुळ दूध संघाचं पशुवैद्यकीयांचं डॉक्टरांचं जे आपला फिरता रूट आहे तो दवाखाना इथं व्हावा, ते भविष्यामध्ये सर्व नेते मंडळीच्या कानावर घालून गडहिंग्लजला कसं आम्हाला सेंटर करता येईल या ठिकाणी आम्ही तेही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुका हा म्हशीच्या दुधाचा हा सगळा भाग आहे. म्हणजे हार्ट म्हटलं तर चुकीचं नाही. गडहिंग्लज आणि आजरा चंदगड हे जास्त करून इथं म्हशीचं दूध जास्त आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये म्हणजे आमचा तिकडचा शिरोळ, हातकणंगले, करवीर, कागल हा भाग आहे थोडं निमा निमा पन्नास टक्के गाई आणि पन्नास टक्के म्हस. आणि इथं तशी परिस्थिती नाही आहे. इथं सत्तर टक्के म्हशीचं दूध आहे आणि तीस टक्के गाईचं दूध आहे. म्हणजे गोकुळ दूध संघाची वाटचाल जी चालू आहे हे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यावर चालू आहे असं म्हटलं तर काय चुकीचं ठरणार नाही. निश्चितपणे तुम्ही जास्तीत जास्त दूध या ठिकाणी वाढवावं, त्यासाठी लागेल ती मदत गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून आम्ही करू. आणि निश्चितपणे गोकुळ दूध संघ अजून भरपूर गोकुळ दूध संघाला प्रति आव्हान समोरून आहेत. आव्हानचा टप्पा आपल्याला गाठायचा आहे. अमूलसारख्या बलाढ्य दूध संघाला त्या ठिकाणी आम्हाला टक्कर द्यायची आहे. त्यामुळं जास्तीत जास्त आपला हा कोल्हापूर जिल्ह्यातली ही मातृसंस्था आहे, ही संस्था वाढली पाहिजे, टिकली पाहिजे, म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त दूध पुरवठा हा गोकुळ दूध संघाला करावा. जर खाजगी विक्री आमच्या दूध संस्था करत असतील, महेश सलवादीची पण दूध संस्था आहे, ती जरा खाजगी विक्री दूध संस्था बंद करून ती जास्तीत जास्त सगळं दूध दूध आमच्या गोकुळ दूध संघाला द्यावं, अशा पद्धतीची सूचना आणि अशा पद्धतीची विनंती आमच्या सर्व दूध उत्पादक सभासदांना आणि दूध संस्थेंना या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा आज माझा या ठिकाणी आपण सत्कार या ठिकाणी केला आणि गडहिंग्लज शहराच्या वतीनं आणि परिसराच्या वतीनं जो या ठिकाणी माझा आदरातिथ्य सत्कार केल्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
बोलायला आता उभारलेलो आहे.
बंधू भगिनींनो, बांधकाम कामगार मंडळाची स्थापना हे करण्याचं भाग्य या राज्याचा कामगार मंत्री म्हणून मला मिळालं. ही योजना आपण पहिल्यांदा समजून घेतली पाहिजे. या योजनामध्ये आता नवीन योजना काय काय सुरू झालेल्या आहेत त्याची माहिती घेण्याची आपण आवश्यकता आहे. राज्य सरकारच्या तिजोरीला एकाही पैशाला आपण हात लावला नाही. या राज्याचा कामगार मंत्री म्हणून हे कल्याणकारी मंडळ काढण्याचं भाग्य मला लाभलं. राज्य सरकारच्या तिजोरीला एक पैशाला हात न लावता दहा लाख रुपयेच्या वरच्या सरकारी खाजगी मग इमारती असतील, रस्ते असतील, कालवे, धरणं, रेल्वे, मेट्रो त्यांना एक टक्का सेस हा कायद्यानं कंत्राटदाराला भरायला सक्ती आपण केली. पहिला ज्यावेळा या खात्याचा मी मंत्री होतो त्यावेळा सहा हजार कोटी रुपये जमलेले होते, आता पंधरा हजार कोटी रुपये जमलेले आहेत. आणि हे पंधरा हजार कोटी रुपये नॅशनलाइज बँकेतच ठेवायचा असा सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्यामुळं सहा सात टक्के महिन्याला व्याज मिळतंय आणि कामं प्रचंड सुरू असल्यामुळं दोन तीनशे कोटी पुन्हा एक टक्क्यानं सेस महिन्याला गोळा होतोय. आणि या रकमेमधून आपण या बांधकाम कामगारांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण अनेक योजना आणल्या. बंधू भगिनींनो, ही ऑनलाईन योजना आहे. दरवर्षी ही नूतनीकरण केलं पाहिजे. जसं एखाद्या शेतकऱ्या घरात आम्ही गेलो की बाहेर लिहून ठेवलेलं असतंय, आपली म्हैस व्यायचा दिवस कुठला ते लिहून ठेवलेलं असतं त्याने आठवडा. तसं आपण नूतनीकरणाचं बाहेर कॅलेंडरवर लिहूनच ठेवायचं, ही माझी नूतनीकरणाची तारीख आहे. आणि त्याच्या आधी आठ दहा दिवस अमर मांगलेला ठिसक्या दिल्या पाहिजेत. अमर, माझी तारीख संपत आली, नूतनीकरण कर. नूतनीकरण केल्यानंतरच या सगळ्या योजनांचा लाभ आपल्याला मिळतोय. बदलून काय काय योजना आपण याच्यामध्ये आणल्या. आपण पहिल्यांदा दोन पेट्या दिल्या होत्या नोंदणी झाल्याबरोबर. ऑनलाईन नोंदणीची पद्धत आपल्या सर्वांना आता माहिती झालेली आहे. त्यामध्ये अत्यावश्यक सुरक्षा संचाच्या पेट्या आपण पहिल्या दिल्या. त्याच्या एका लग्नासाठी एकवीस हजार रुपये मंडळ देत आहे. बदलून एखादी पत्नी त्याची गरोदर असेल आणि बाळंत होणार असेल तर पंधरा हजार रुपये नैसर्गिक बाळंतपणासाठी आणि वीस हजार रुपये त्याच्या सिजरिंगच्या ऑपरेशनसाठी मंडळ देत आहे. मुलं झाली पहिली ते सातवीला अडीच हजार रुपये वर्षाला मुला मुलीला, आठवी ते दहावीला पाच हजार रुपये वर्षाला मुला मुलीला, अकरावी ते बारावी पंधरा हजार रुपये मुला मुलीला, कॉलेजला वीस हजार रुपये मुला मुलीला.
बंधू भगिनींनो, एम बी बी एससाठी एक लाख साठ हजार वर्षाला आणि कुठलंही ॲडमिशन घेतलं की साठ हजार वर्षाला एवढी शिष्यवृत्ती देत आहे. या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मी सहज कागल विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बांधकाम कामगारांची किती शिष्यवृत्ती आली त्याची सहज माहिती घेतली, त्यावेळा मला मनापासून आनंद झाला. माझ्या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणऐंशी कोटी रुपयाची शिष्यवृत्ती या सगळ्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेली होती. आणि आपल्या या कडगाव कोलगे या गडहिंग्लज या आपल्या मतदारसंघामध्ये जवळजवळ एकवीस कोटी रुपये हे त्याचे जमा झालेले होते. बंधू किती मोठं काम झालं. अपघातानं दुर्दैवानं मृत्यू झाला तर पाच लाख रुपये.